संत शेख महंमद महाराज यांनी भागवत धर्माची शिकवण अंगीकारून वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून कीर्तन, प्रवचन केली, समाज प्रबोधन देखील केलं. आता मात्र त्यांच्या संजीवन समाधीचा म्हणजेच मंदिराचा जीर्णोद्धार करण्याच्या मागणीवरून त्यांचे वंशज आणि गावकरी, यात्रा कमिटी यांच्यात वाद निर्माण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासाठी गावकऱ्यांनी मोर्चा काढला, धरणे आंदोलन केले. प्रशासनाने गावकरी, यात्रोत्सव कमिटी आणि वंशज यांच्यात समन्वय साधण्याचा देखील किंवा मार्ग काढण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र मार्ग काही निघू शकलेला नाही. याबाबतचा वाद हा सध्या न्यायप्रविष्ट असल्याचं म्हटलं जात असल्याने प्रशासनाकडून नेमकी भूमिका घेतली जात नसल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे नेमका वाद काय, तो वाद किती दिवस चालणार, कोण होते शेख महंमद महाराज, यात्रा कमिटी, गावकरी आणि शेख महंमद महाराज यांचे वंशज यांचं नेमकं म्हणणं काय आणि इतर काही मुद्द्यांद्वारे हे सर्व प्रकरण आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय sahyadriexpress. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे शेख महंमद महाराज यांची संजीवन समाधी आहे. त्यांचा जन्म सन पंधराशे साठच्या सुमारास बीड जिल्ह्यातील वाहिरा गावात झाला. वारकरी आणि सुफी संप्रदायाची शिकवण, ज्ञान त्यांनी आत्मसात केले. श्रीगोंदा येथे आपले जीवन महंमद महाराजांनी समर्पित केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले आणि बाळाजी कारभारे यांनी त्यांना मठ आणि उदरनिर्वाहासाठी जमीन दान दिली होती. संत शेख महंमद यांनी विविधांगी साहित्य रचना देखील केली आहे. योग संग्राम, पवन विजय, निष्कलंक प्रबोध, साठी संवत्सर, स्फुट रचना, अभंग, गायिका, मदालसा, हिंदी कविता, ज्ञानगंगा आदी दहा ग्रंथ रचना त्यांनी केलेल्या आहेत. यामध्ये योग संग्राम हा मुख्य ग्रंथ आहे. त्यात अठरा अध्याय देखील आहेत. या ग्रंथापैकी साठी संवत्सर आणि ज्ञानगंगा हे ग्रंथ अप्रकाशित असल्याचं देखील म्हटलं जात आहे. संत शेख महंमद यांना कुणी महाराज तर कुणी बाबा म्हणून संबोधतात. त्यांच्या समाधीस्थळाला कुणी मंदिर म्हणतं, कुणी मठ, कुणी dargah, मात्र सगळे जेव्हा एकत्र येतात त्यावेळी ते केवळ भाविक भक्तच असतात. त्यामुळे येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचा संगम आपल्याला पाहायला मिळतो. संत शेख महंमद महाराजांनी वारकरी संप्रदायाचा म्हणजेच भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. त्यामुळे हिंदू आणि मुस्लिम समाज एकत्र आला. त्यांच्या या कार्यामुळे दरवर्षी श्रीगोंद्यात यात्रोत्सव साजरा केला जातो. येथेच त्यांचे समाधीस्थळ आहे.
हे एक हिंदू मुस्लिम समाजाच्या ऐक्याचे मुख्य प्रतीक मानलं जातं. मात्र गेल्या काही दिवसांपासून श्रीगोंदा येथे यात्रा उत्सव कमिटी, गावकरी आणि महाराजांचे वंशज यांच्यात मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी वाद उफाळून आल्याचं दिसत आहे. गावकरी आणि यात्रा कमिटी यांनी मंदिर जीर्णोद्धाराच्या मागणीसाठी मोर्चा काढला, तसंच धरणं आंदोलन देखील केले. यामध्ये भाजपचे माजी मंत्री बबनराव पाचपुते तसंच भाजपचे आमदार विक्रमसिंह पाचपुते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार निलेश लंके तसंच बंडा तात्या कराडकर महाराज आदींनी यामध्ये सहभागी होत मोर्चाचं नेतृत्व केलं. त्यांनी यासाठी आपला पाठिंबा देखील असल्याचं म्हटलं आहे. सौगंध महंमद की खाते है, मंदिर यही बनायेंगे अशी घोषणा देत बंडा तात्या कराडकर महाराजांनी अहिल्यानगरमधील श्रीगोंदा येथील मंदिराचा जीर्णोद्धार लवकरात लवकर करावा, तसंच प्रशासनाने कुठलाही विलंब न करता चुकीचा ट्रस्ट रहित करावा म्हणजेच रद्द करावा अशा मागण्या यावेळी केलेल्या. या मागणीसाठी ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. वारकरी संप्रदाय जातीयता मानत नाही. श्रीगोंद्यात संत शेख महंमद महाराज यांच्या परंपरेने उत्सव साजरा केला जातो. संत शेख महंमद महाराज यांच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या आड येणाऱ्या अमीन शेख नावाचा मिठाचा खडा बाजूला काढून टाकावा लागेल असा खोचक टोला त्यांनी आडवे येणाऱ्यांना लगावला. तसंच संत शेख महंमद महाराज यांचे मंदिर हे वारकऱ्यांसाठी इतिहास आणि अस्मितेचा प्रश्न आहे. संत शेख महंमद यांचे आध्यात्मिक साहित्य ज्यांना मान्य नाही तो त्यांचा वंशज कसा असेल? सरकारने गावकऱ्यांना बेमुदत धरणा धरण्याची वेळ आणू नये. लवकरात लवकर मंदिराचा जीर्णोद्धार सुरू व्हावा अशी मागणी देखील यावेळी त्यांनी केली. संत तुकाराम महाराज यांचे वंशज माणिक महाराज मोरे यांनी अमीन शेख यांना संत कळले नाहीत, त्यांना त्यांचे वाङ्मय माहिती नाही. शेख महंमद यांच्या समाधीला कान लावा, तुम्हाला आत्मसाक्षरता येईल किंवा आत्मसाक्षात्कार होईल. मंदिराचे आता काम थांबणार नाही. हा विषय संपूर्ण वारकऱ्यांचा आहे. संत शेख महंमद यांनी भगवी पताका खांद्यावर घेऊन पंढरीची वारी केली, त्यांना भागवत धर्माचा प्रचार प्रसार केला असल्याचं देखील मोरे यांनी सांगितलं आहे. खासदार निलेश लंके यांनी म्हटलं आहे की समाजाच्या भावना लक्षात घेऊन सरकारने लवकरात लवकर dargah ट्रस्ट तातडीनं रद्द करावा. समाजाची भावना महत्त्वाची आहे. तर माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी मंदिराच्या विषयात समोरची माणसे त्या पात्रतेची नाहीत, केवळ चर्चा करून प्रश्न सुटणार नाही. हा प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री यांची वेळ घेतलेली आहे. मुख्यमंत्री हा प्रश्न नक्कीच सोडवतील असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. तर भाजपचे आमदार विक्रम पाचपुते यांनी मंदिर जीर्णोद्धारासाठी संयम महत्त्वाचा आहे. आंदोलन हे ठिय्या आंदोलन आहे. शासन दरबारात प्रश्न कायद्याच्या चौकटीत बसत नसेल तर तो कायदा बदलण्याचे काम जनभावना करत असते. त्यांची आठवण देखील त्यांनी करून दिली. घनश्याम शेलार यांनी अमीन शेख यांनी देवस्थान मठाचे नाव बदलले. रेकॉर्डवर सुफी संत हजरत शेख महंमद बाबा dargah ट्रस्ट असं नाव बदललेलं आहे. ते गावाला मान्य नसल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान हा वाद नेमका काय ते समजावून घेऊयात. श्री संत शेख महंमद शेख महाराज हे जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्याच काळातील एक संत होते. मुसलमान कुटुंबात जन्माला आलेले असले तरी संत शेख महंमद यांनी भागवत धर्म स्वीकारला. इतकेच नव्हे तर त्यांनी भागवत धर्माचा प्रचार प्रसार देखील केला. श्रीगोंदा शहरात त्यांची संजीवन समाधी आहे. मात्र या समाधीच्या ठिकाणी मंदिर उभे राहावे अशी मागणी येथील ग्रामस्थांनी आणि यात्रा कमिटीने केलेली आहे. तर दुसरीकडे शेख महंमद महाराज यांचे वंशज अमीन शेख यांनी मंदिर परिसरात सुफी संत शेख महंमद बाबा dargah नावाने ट्रस्ट चालू केला आहे. त्यामुळे वाद चालू झाला असून येथील ग्रामस्थांनी सतरा एप्रिल या दिवशीपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. ग्रामस्थांनी हा ट्रस्ट रद्द करण्याची यावेळी मागणी देखील केलेली आहे. तर शासनाने अद्याप स्पष्ट भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे वाद अधिक तीव्र होत चालला असल्याचं दिसत आहे. मात्र या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. तर दुसरीकडे संत शेख महंमद महाराजांचे वंशज अमीन शेख यांनी याबाबत मौन बाळगलं आहे. त्यांचे म्हणणं आहे की मंदिराचा विकास व्हावा, पण हा विषय न्यायप्रविष्ट असल्याने त्यावर बोलणं योग्य नाही. दुसरीकडे यात्रा समितीने किंवा कमिटीने आक्रमक पवित्रा घेत मंदिर परिसर मोकळा करण्याची मागणी केली आहे. दरम्यानच्या काळात गावकरी आणि यात्रा कमिटीने मंदिर परिसरात राहून व्यवसाय करत असलेल्या महाराजांच्या वंशजांना गावातीलच कुंभार गल्ली येथे राहण्याची व्यवस्था केली होती. मात्र त्यांनी काही काळ येथे राहून पुन्हा मंदिर परिसरात राहण्यास आणि व्यवसायास सुरुवात केली. त्यामुळे मंदिराचा जीर्णोद्धार आणि विविध विकास कामे होत नसल्याचे गावकऱ्यांचं म्हणणं आहे. तर अमीन शेख यांचे म्हणणे आहे की हे सर्व काही ट्रस्टच्या माध्यमातून व्हावे, मात्र प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. संत शेख महंमद महाराज यांचे मंदिर आणि यात्रा ही येथील हिंदू मुस्लिम ऐक्याची महत्त्वाची ओळख असल्याचं मानलं जात आहे. मात्र सध्याच्या वादामुळे हा सामाजिक सलोखा बिघडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यात्रा समितीचा आक्रमकपणा आणि ट्रस्टचा हट्ट यामुळे स्थानिक समाजातही मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे येथील शांततापूर्ण वातावरण बिघडू नये, ते टिकून राहावे यासाठी प्रशासनाने योग्य ती कार्यवाही करणं देखील आवश्यक आहे.